वेली का गाब आहे?
पाडी पाडी.
किती वेळ त्याला वेली?
पहिला.
पहिलं रो इंजेक्शन भरवलं होतं का वळू?
वळू वळू भरला होता.
कुठला?
पंढरपूर तसंच आहे वाखरीत.
कुणाचा?
गायकवाड.
गायकवाड. दूध किती देते?
दूध देते आपलं 2 लिटर देते. 2 लिटर देते. वासरू पिऊन 1 लिटर.
एक एक लिटर वास रुपये.
पहिला. हां.
किती दिवस झाले वेलेले?
3 आठवडे झाले ते.
3 आठवडे.
20 एक दिवस झाले ते.
किंमत किती सांगताय?
40,000.
40,000. नाव सांगा.
विलास तात्या भोईटे.
विलास तात्या भोईटे. राहणार?
पंढरपूर.
मोबाईल नंबर आहे का?
आहे की.
हां हां.
88 30 45 26 92.
88 30
45 26 92.
45 26 92. तुमचे आहे काय?
हा, आमच्या दुसऱ्यांदा आहे.
किती वेळ त्याला वेली? वळू भरला होता का इंजेक्शन?
वळू वळू.
कुठला वळू भरला होता?
माळशिरस.
कुणाचा?
आप्पा काळेबाग.
कोणता वळू भरला होता?
सोन्या म्हणून.
तो रेसचा का म्हैसुरी?
रेस आहे म्हैसूर.
किती महिने झाले विऊ?
2 महिने झालं वासर.
2 महिने का? दूध देते काय?
दूध देते, 2-2 लिटर दूध आहे.
किंमत काय सांगताय?
35,000.
35,000. नाव सांगा तुमचं.
साहेबराव वाघमोडे.
साहेबराव वाघमोडे. Mobile number?
9960468229.
99 60 46 82 29.
8229.
कासत हात घालून देते? घाला बरं.
आता तिला वासरू सोडा लागेल, पानवा लागेल, मग कसं हात घालणार आता.
अशी नाही हात घालून देत.
असं नाही का?
आप्पा काळेबाग माळशिरस यांचा वळू दाखवलाय सोन्या म्हणून. 35,000 सांगतायत. 2 महिन्याचं खाली खोंड आहे. म्हैसुरी खिल्लार वळू दाखवलेलं आहे. मालकांशी प्रत्यक्ष कॉन्टॅक्ट करा. खाली काय कालवड आहे का?
कालवड आहे.
वळूचे आहे का इंजेक्शनवरची?
वळूची
कुठल्या वळूचे आहे?
इकडं आमच्या इकडं इंदापूरला.
कुणाचा वळू भरला होता?
मारनवर.
मारनोर. गाव
निमसाखर.
निमसाखर. तुमचं नाव पत्ता?
गणेश मारुती पवार,
गणेश मारुती पवार.
इंदापूर.
राहणार?
इंदापूर.
हां, का 54 फटा?
चोपन फटा, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
हां, Mobile number?
बरोबर. 9284 54 54 74 9284 54 74 9890 घ्या.
9284. बर.
9890 22 69 69.
9890 22
22 69 69.
69 69.
69.
किंमत किती सांगताय?
30,000.
हां, 30,000.
30,000. हां.
दूध काढलंय तुम्ही?
काढले, एक दीड दीड लिटर दूध काढले.
कसं हात घालून देते?
आधी.
गालावर. किती दिवस झाले वेलेले?
5 दिवस झाला, 5.
5 दिवस झाले का?
दुसरे येताल गाभ आहे.
हा, दुसरं येतं.
कितीला द्यायची?
30 पर्यंत.
वळू भरलाय का इंजेक्शन?
इंजेक्शन भरलं, इंजेक्शन.
कुठलं?
हे आमच्या नातापत्र.
कुणाचा वळू भरला?
वळून नाही, इंजेक्शन भरलंय सर.
इंजेक्शन भरलंय.
हां, इंजेक्शन भरलं.
दूध किती देते?
दोन अडीच, दोन अडीच.
नाव सांगा.
बाळू आंबू सलगर.
सलगर.
हां, नातापत्र.
गाव? नातेपुते. Mobile number?
9096713981.
9096
713981.
81. किंमत काय सांगितली?
गाईचं का?
हां, 30 सांगितली.
30 सांगितलंय. हां.
35,000.
35,000 सांगताय.
हो.
नाव सांगा तुमचं.
रामानारायण सरगर.
रामा
रामचंद्र रामा सरगर.
Ramchandra Rama Sargar. Mobile number?
मला सांगता येत नाही शेत.
Mobile number
90 11 67 46 03.
90 11
नादी. 67 46 03.
67 46 03.
03. हा.
ही गाय आहे. किती वेळ त्याला गाभण आहे?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा.
हा, 2-2 लिटर.
दूध किती देते? 2-2 लिटर.
हा.
वळू भरलाय का इन्सिमिशन?
वळू भरलाय.
कुठला वळू भरलाय?
गावातच.
कुठला?
मेडच मेडच.
मेडचा कोणाचा?
लवटे.
लवटेंचा. काय नाव लवटेंचं पूर्ण?
नाता लवटे.
नाता लवटे.
हो.
किंमत पुन्हा एकदा सांगा.
35,000.
35,000 रुपये.
हा.
मित्र, गाय तुमची आहे काय? खाली खोंड आहे काय? तुमची गाय आहे मामा? इकडे ना. किती वेळ येताला वेली?
तिसरं आहे, तिसरं.
तिसरं आहे का?
हा.
कुठल्या वळूची पैदास म्हणायची?
ही नामपावर कडलास.
नामदेव पवार कडलास यांच्या वळूची पैदास आहे.
हा हा हा.
खोंड आहे खाली?
कोण आहे?
गाय दूध किती देते?
काय आम्ही काय तसं काय ह्यानं काढलं नाही, आम्ही लिटर पण ते काढतो घरी.
लिटरभर.
हा.
कासत हात घालून देते?
होय.
घाला बर.
कोण यावं लबाड कशाला बोलाय. हो हो. ती नवीन जागेला आली. हो. काय करत नाही म्हणजे करायला काय तुझी काय काय नाही हो, तुम्ही बसून करा. ही पोरग दार काढते त्यावर ही.
तू धार काढतोय का रे?
मग देते की काय पोरांना काय हो. तेव्हा तसं काय नाही होतं, ही बाजार म्हणून की 10-12 रोज झालं.
किती दिवस झाले वेलेले? 10-12 दिवस.
नाही नाही.
किती किंमत सांगताय?
40.
40,000 रुपये.
हां.
नाव सांगा तुमचं.
शिवाजी पांडुरंग ननवरे.
शिवाजी पांडुरंग ननवरे, राहणार कडलास.
कडलास.
मोबाईल नंबर आहे?
नाही नाही, तसलं मोबाईल.
मोबाईल नंबर तुमचा?
ते नाही, ती शेजाऱ्याचा आणल्याला बोलू. मला हे हेबा बिबा दिला म्हणजे काय करायचं म्हणून त्याला बोलवून आणलं ते बाबा.
असं मालकांकडे मोबाईल नंबर नाही आहे. एकच मिनिट मामा, सांगतो तुम्हाला. मामा, एवढी चांगली दुधाची गाय आहे, मग विकाय का आणली? एवढी चांगली दुधाची गाय आहे.
काहीतरी असते की त्याच्या मागे काहीतरी फट.
नामदेव पवारांचा वळू पण चांगला आहे.
हो, चांगली बैल चांगली.
मग
ಎಲ್ಲಿ 200 ಕಿಮ್ಮತ್ ಕೊಡು. 200 ಕಿಮ್ಮತ್ ಕೊಡ್ತಾನಂದ್ರ ನಾವು ಕಿಮ್ಮತ್ ಕೊಟ್ಟು ಭಾಳ ಆಗ್ಯದ. ಅದು ಮಾತಾಡಬೇಡ ನೀ, ಹಂಗೆ ವಯಸ್ಸಂದಿನ.
मामा, ही घेतले का विकाय आणले?
ठीक आहे.
हां, विकाय आणले. मग लांब आत बांधले.
कुठं बांधायचं? कुठं बांधायचं?
इकडं भरपूर लोक, इकडे गाय असतात, इकडे येतात लोक, तिकडे येतात.
तिथं आता काय?
इकडं कसं आहे, व्यापाऱ्यांच्या गायी खोंड घेतलेले असतात ना, त्याच्यामुळं गिराईक इकडे येत नाही लवकर.
तिथं कोंड बी आहे ते.
नाही, ते घेतलेला माल सगळा आहे ना,
नाही गाय आपली घरची.
ते तुमच्या घरचे आहे. किती सांगताय?
35.
35,000 रुपये. किती वेळ त्याला गाब आहे?
ते दुसऱ्याला.
दुसऱ्याला का? काय वळू भरलाय का सिमेंट?
बरोबर आहे.
कुठला वळू भरलाय?
गिरडी.
गेरडी. गेरडीचा कोणाचा?
गुलाब मोठे.
गुलाब, गुलाब मोठे.
मोठे.
काजळी खिल्लार आहे का कोसा खिल्लार आहे?
काळा मोरा, काळा मोरा.
काळा मोरा. किती महिन्याची गाब आहे?
ती 9 महिन्याची गाभ आहे, 15 15 दिवस.
9 महिन्याची. धार वगैरे काढून देते?
गरीब आहे.
कासत हात घालता येईल का? घाला बरं.
ते घालून द्यायची आता, पोरगी गेले बाहेर.
मोबाईल नंबर आहे सांगा की.
होय. 8698 1483 8317.
8698 14 83 17. नाव सांगा.
गुंडा जुजारे.
गुंडा झुजारे. गाव?
वाणी चिंचाळ. वाणी चिंचाळ.
वाणी चिंचाळे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
सांगोला.
एक मिनिट बाबा. बाबा.